नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्था यांवरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तुम्ही मन लावून हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक दोन, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या डॅश डॅश टक्के आरक्षण देण्यात आले आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पन्नास टक्के. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या पन्नास टक्के आरक्षण देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक तीन, पंचायत समितीचा स्थायी समितीचा पस पदसिद्ध सचिव कोण असतो? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गटविकास अधिकारी. पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव गट विकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक चार, पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बलवंतराय मेहता. पंचायत राजची शिफारस बलवंतराय मेहता या केंद्रीय समितीने केली. प्रश्न क्रमांक पाच, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गट विकास अधिकारी. पंचायत समितीचा सचिव गट विकास अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक सहा, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण असतो? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक सात, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गट विकास अधिकारी. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख गट विकास अधिकारी असतो.
प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक कोणता? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रामपंचायत. महाराष्ट्रातील त्रिस्तरीय पंचायत राजमधील ग्रामस्तरावरील घटक ग्रामपंचायत आहे. प्रश्न क्रमांक नऊ, जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान पन्नास व कमाल डॅश डॅश असते. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंच्याहत्तर. जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान पन्नास व कमाल पंच्याहत्तर असते. प्रश्न क्रमांक दहा, ग्रामपंचायतच्या सचिवास काय म्हणतात? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्रामसेवक. ग्रामपंचायतच्या सचिवास ग्रामसेवक असे म्हणतात. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे शासनाचे जनक कोणास म्हणतात? त्याचे ऑप्शन्स आहेत option A Lord Ripon, option B Lord Mayo, option C Lord Canning, option D Lord Mountbatten. ज्यांना पण हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी अवश्य व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.